पण जर तुम्हाला ते काम मांडायचं असेल तर चांगल्या प्रकारे जर काम मांडलं, चांगला ॲक्टिव्हिटी रिपोर्ट तयार केला, बाबा ह्या दिवशी आता समजा इथे इव्हेंट चालला आहे, ह्या इव्हेंटचे फोटो काढलेत, किती माणसं आली, 150 माणसं आली, किती खर्च झाला, तर एवढा एवढा खर्च आला, किती कार्यकर्ते आले, हे आले, काय झालं इम्पॅक्ट. तर ह्या सगळ्याचं जर मूल्यमापन करून जर एक चांगला अहवाल तयार केला तर असे अहवाल करून तयार करायला लागा, कारण हे तयार होत नाहीत अहवाल कुठल्याही प्रकारचे. आपण त्याचे फोटो ठेवत नाही, आपण कुठल्याही पेपरला बातमी देत नाही, आपण आपले बॅनर लावत नाही संस्थांचे, आपण ते कार्यक्रम करून काय साध्य केलं हेही कुठे लिहित नाही. रक्तदान शिबिर झालं पण काय साध्य झालं त्याने, ब्लड डोनेशन कॅम्प झाला म्हणजे काय झालं, महिलांचे मेळावे झाले पण त्याने काय साध्य झालं, 100 महिलांचा मेळावा घेतला पण त्याने साध्य काय झालं, 4 महिला सक्षम झाल्या का, सक्षम म्हणजे काय, कसं सांगणार लोकांना, तर हे सांगायला लागायला लागते. आता याच्यातला एक शब्द तुमच्या कानावर टाकून टाकतो, सोशल इम्पॅक्ट. आजकाल सगळ्या गव्हर्नमेंट मशिनरीज हा विचारायला लागलेले आहेत प्रश्न की सोशल इम्पॅक्ट काय झाला, तुम्ही जे 10 लाख रुपये खर्च केले कुठल्याही कामावरती त्याचा सोशल इम्पॅक्ट काय झाला तो दाखवा. आता जलसंधारणाचं एखादं काम केलं तर त्या गावात समजा एखादा डॅम गाळ भरलेला होता, तो गाळ काढला आणि त्या गाळ काढल्यामुळे आत्ताच्या गावात 10 लोक शेती करत होते 12 महिने, त्याच्याऐवजी 50 लोक 12 महिने शेती करायला लागले, तर हा इम्पॅक्ट आहे, हा दिसतो. तसं तुमच्या कामाचा इम्पॅक्ट काय, तुम्ही केलेल्या कामाचा सामाजिक परिणाम काय झाला, तो परिणाम जर मांडता आला तो मांडता आला पाहिजे आणि तो बघायला लोकांना इंटरेस्ट आहे. लोक देणगी देतात, सरकार तुमच्याकडे येतं तो परिणाम बघायला, तो परिणाम मांडायची जर जागा पाहिजे असेल तर तुम्हाला तुम्ही काम काय केलं ते मोजता आलं पाहिजे, तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. त्यासाठी हे ॲक्टिव्हिटी रिपोर्ट गरजेचे आहेत आणि हे इन्कम टॅक्समध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होतो. मगाशी कोणीतरी मला सांगितलं की खूप क्वेश्चन विचारतात, 1280Gमध्ये हा एकच प्रश्न विचारला तर तुमच्या ॲक्टिव्हिटी दाखवा, आणि तुमच्या ॲक्टिव्हिटी जर दाखवत असाल तर त्याच्यासमोर तुमचे व्हाउचर दाखवा, आणि ह्याच्या पलीकडे जर तुम्हाला ह्याचं उत्तरच देता येत नसेल तर इन्कम टॅक्स कमिशनर तुम्हाला 1280G देणार नाही. आणि ह्याची मूळ पाया आहे तो ॲक्टिव्हिटी रिपोर्ट. हा ॲक्टिव्हिटी रिपोर्ट तयार होत नाही खूप वेळा, खूप वेळा नाही, 90% केसेसमध्ये आम्ही बघितले ॲप्लिकेशन रिजेक्ट होण्याचं कारण ॲक्टिव्हिटी रिपोर्ट नाही आणि इन्कम टॅक्स कमिशनरला समाधानकारक उत्तर देता येत नाही म्हणून इन्कम टॅक्स कमिशनर, कारण त्याच्याकडे ना दिवसाला 70 फायली क्लिअर करायच्या असतात आणि एक केस बघायला त्याला हार्डली 5 मिनटं असतात. 5 मिनिटात तुम्हाला ते एक्सप्लेन करायचं आहे आणि त्याच्याकडनं ती केस कंप्लीट करून पुढे जायचं आहे. पटवर्धन सर पण त्या विषयाशी अलाईन करतील, कारण त्याही प्रॅक्टिकली त्यांनी केसेस बघितलेल्या आहेत, कारण तो जास्त वेळ देतच नाही कुठल्या प्रकारे.
प्रत्येक संस्थेला चॅरिटी कमिशनर ॲक्टप्रमाणे काही रजिस्टर ठेवणं आवश्यक आहे. Property register, member register, change report register, investment register. तर ही रजिस्टर अपडेट करण्यासाठी नोव्हेंबर डिसेंबर हा वेळ असतो. त्यामुळे एप्रिलपासून ऑक्टोबरपर्यंत झालेल्या कामांची रजिस्टर सगळी अपडेट करून घेणं. मिनिट बुक जातं, पण ते आपण काय करतो, 4 पानाचं वेगळं तयार करतो आणि चॅरिटी कमिशनला देतो. ते मूळ वहीतलं दाखवत नाही आपण, कारण मूळ वहीत कसं असतं, बैठक सुरू झाली, हा विषय झाला आणि बैठक संपली, एवढं 4 वाक्यात किंवा 5 वाक्यात मिनिट बुक संपून जातं. तर ते जेवढं डिटेलमध्ये असेल तेवढं चांगलं आहे. त्यामुळे मिनिट बुक हा त्यातला एक पार्ट आहे, तो क्रिटिकली हँडल करा. कारण तुम्हाला जर संस्था मोठी करायची असेल आणि संस्था चांगल्या प्रकारे काम करायची असेल आणि चांगल्या कार्यकर्त्यांना जर अट्रॅक्ट करायचं असेल आणि तुमचं काम वाढवायचं असेल तर तुम्ही काम कसं करता. मगाशी जी ट्रान्सपरन्सी हा विषय आला ना, ट्रान्सपरन्सी ह्या रजिस्टर्समधनं येते. तुम्ही डॉक्युमेंटेशन कसं करता, त्याचा निर्णय प्रक्रिया कशी होते. आणि येऊन शेवटी कधी कधी म्हणतात ना, मी 18 वर्षांचा पण मी अध्यक्ष राहणार, तर ते त्याचं कारण असं की निर्णय प्रक्रिया मी कशी केली सांगितलीच नाही आणि ती लिहिलीच नाही. लिहिली नाही तर लोकांना कळणार कशी आणि नवीन कार्यकर्ते तयार कुठनं होणार. यासाठी ते रजिस्टर्स खूप क्रिटिकल आहेत. कारण संस्था अदरवाईज काय, एक सर्टिफिकेट, बँक अकाउंट द्यायला काय माझ्याकडे, नवीन माणसाला नवीन व्यक्ती जर आली कुठली टीम, त्यांना देणार काय आपण? ती काय प्रॉपर्टी नाही कुठली, कंपनीची चावी नाही, बँक पासबुक, एफड्या आणि रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, ह्याच्या पलीकडे काहीच नाही संस्था म्हणजे. पण संस्था म्हणून तुमच्याकडे डॉक्युमेंट्स किती आहेत ती महत्त्वाची आहेत. तिसऱ्या महिन्यात परत हे देणग्यांचं रिव्ह्यू आणि खर्चाचं एक्सपेंडिचर. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला नॉर्मली चॅरिटी कमिशनरला एक बजेट सबमिट करायला लागतं पुढच्या वर्षीच्या ॲक्टिव्हिटीचं. तेच मगाशी म्हटलं की ॲक्शन प्लॅन तुमचा तयार असेल, ॲक्टिव्हिटी रिपोर्ट ॲक्टिव्ह, तर मला वाटतं ते तुम्हाला बजेट तयार करायला सोपा जाऊ शकतो. त्यामुळे त्याची तयारी तुम्हाला फेब्रुवारीत करायला लागते. आणि वर्षाच्या शेवटला एक परत ॲक्टिव्हिटी रिपोर्ट तयार करून लोकांना देणं. आणि ह्याच्यात अजून एक आहे, मार्च एंडला तुम्हाला त्या ज्या मगाशी जो सांगितलं ना 85% देणग्या खर्च करणं, जर देणग्या खर्च झाल्या नसतील तर त्याची गुंतवणूक करायला लागेल तुम्हाला. त्यामुळे त्याचा अभ्यास आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मार्चमध्येच करायला लागतील. आता तुमच्याकडे किती लोकांनी पॅन कार्ड स्वतःचं चेक केलं आहे? कारण खूपशा सामाजिक संस्थांमध्ये पॅन कार्ड दोन प्रकारची आहेत. एक आहे AOPचं पॅन कार्ड आणि एक आहे ट्रस्टचं पॅन कार्ड. ज्यांच्या याच्यात चौथं अक्षर ए आहे ते AOPचं पॅन कार्ड आहे, त्याचं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करण्याची पद्धत वेगळी आहे. आणि ज्यांच्या पॅन कार्ड नंबरमध्ये T आहे ते ट्रस्ट आहे, त्यांची रिटर्न फाईल करण्याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे.
आता ट्रस्ट रजिस्टर करताना कुठल्या पद्धतीने केला, तुम्ही सोसायटी ॲक्ट खाली केला असेल तर त्याच्यातनं लगेच नंबर घेतला असेल तर तो AOP खाली नंबर जातो, आणि तुमचा ट्रस्टचं सर्टिफिकेट असेल, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खालचं जर सर्टिफिकेट असेल तर त्याच्यातनं येणारा नंबर जो पॅन नंबर असतो तो टीवरून येतो. हा जरा तुम्ही चेक करा, कारण ही एक घाईघाईत झालेली कामं असतात, त्यातलं हे झालेलं असतं. नंबर सर्टिफिकेट आला आहे, ॲप्लिकेशन करा आणि AOPचं आल्यावरून ते कळतं, अरे मग आता दोन दोन पॅन कार्ड आहेत, AOPचं पण आहे आणि ट्रस्टचं पण आहे, कुठलं वापरायचं? ही गडबड जनरली होते, कारण आपल्याकडे ते कोणी वाचत नाही. आलंय ठेवून घ्या, मग बघू. आणि ज्या दिवशी आपण कुठेतरी वापरायला जातो त्यावेळेस मग प्रश्न तयार होतात, अरे हे कसं नाही लक्षात आलं, दोन दोन पॅन कार्ड कुठनं आली? त्यामुळे हे जरा बघून घ्या. पॅन कार्डशिवाय तुमचं कुठलंही काम होणार नाही, त्यामुळे पॅन कार्ड कुठल्या प्रकारचं आहे ते जरा बघून घेणं आवश्यक आहे. आता हे काही फॉर्म्स तुमच्यासमोर मांडून ठेवलेत. 10, आता हिरव्या रंगात जो लिहिला नाही फॉर्म नंबर 10A हा तुमचा नोंदणी करण्याकरता, पहिल्यांदा जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल 12ATGचं फर्स्ट टाईम, तर त्यासाठी फॉर्म नंबर 10A file करायला लागतो. रिन्युअल करायचं असेल तर फॉर्म नंबर 10AB file करायला लागतो, म्हणून त्याचा कलर वेगळा ठेवला आहे. फॉर्म नंबर 10BD हा डोनेशनचं रिटर्न फाईल करण्याकरता, फॉर्म 10BE हा तुमचं डोनेशनचा फॉर्म देण्यासाठीचा आहे. 10B आणि 10BB 10 audit रिपोर्टचे फॉर्मॅट्स आहेत. ITR 7 हा तुमचा इन्कम टॅक्सचा रिटर्नचा फॉर्मॅट आहे. आयकर नियम न पाळल्यास काय होतात, तर मगाशी थोड्या थोड्या प्रमाणात मी माहिती दिली होती. त्यामुळे ओव्हरऑल जर सगळं बघाल तर इन्कम टॅक्स हा तुम्हाला सहाय्य करायला उभा आहे, पण ह्याच्यात तुम्ही त्यांच्याबरोबर कसं कॉपरेशन करताय, कशा प्रकारची माहिती सांभाळताय, ह्याच्यावरती तुमच्या गोष्टी डिपेंड्स आहेत. हा आत्ता दिला आहे फक्त बेसिक इन्फॉर्मेशन आहे, ह्याच्यातले सगळे पॉईंट्स हे तुमच्या केससाठी, तुमच्या ट्रस्टसाठी हे वेगवेगळे असू शकतील. त्यामुळे ह्याच्यावरती इनडेप्थ डिस्कशन तुम्ही तुमच्या CAशी करावं, हे माझी रिक्वेस्ट राहील. ओके, आणि बस सध्या एवढंच बारीक छोट्याशा पद्धती. ओके, धन्यवाद.
धन्यवाद फळके सर.